कुडणूर, तालुका जत येथे नळ योजनेचे लोकार्पण संपन्न, ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न सुटला. कुडनूर केंद्र व राज्य सरकारच्या जलजीवन मिशन व इतर योजना अंतर्गत कुडनूर ग्रामपंचायतीने हाती घेतलेल्या नळपाणी पुरवठा योजनेचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले असून नुकतंच या योजनेचा लोकार्पण सोहळा आज उत्साहात पार पडला. या योजनेचे लोकार्पण कुडनूर ग्रामपंचायतच्या सरपंच सौ मंगल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या योजनेमुळे गावातील प्रत्येक घराला आता नळाद्वारे शुद्ध पाणी मिळणार आहे. यामध्ये पाण्याची टाकी, पाईपलाईन, फिल्टर प्लांट यासारख्या कामांचा समावेश आहे. यावेळी उपसरपंच गुलाब पांढरेसह सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अनेक वर्षापासूनचा पाण्याचा प्रश्न या योजनेमुळे मार्गी लागला आहे. महिलांचे पाण्यासाठी होणारे हाल आता थांबतील अशी भावना सरपंच मंगल शिंदे यांनी व्यक्त केली. ग्रामस्थांनी या विकास कामाबद्दल ग्रामपंचायतीचे आभार मानले.
माझे नाव मायाप्पा सुरेश आठवले. माझे नाव मायाप्पा सुरेश आठवले. गावाला आजपर्यंत पाणी आम्हाला आम्ही टाकीचं पाणी आणत होतो. आता तिने जलजीवनची स्कीम पूर्ण केल्यामुळं आमच्या गावाला भरपूर पाणी मिळालं आहे. आणि मंगल गोविंद शिंदे सरपंच आणि गुलाबचंद पांढरे डेप्युटी सरपंच यांच्या कारकिर्दीत आमच्या समाजाला गावाला दारात पाणी येऊन चांगलं सहकार्य त्यांनी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
अर्ध्या तासात धुणं धुवा, भांडी धुवा, माझं नाव सविता काशीराम आठवले. आजपर्यंत आम्ही बाहेरनं पाणी भरत होतो. होतं पाणी, पण आमच्या टाकीला पाणी बाहेर होतं. आता घरोघरी नळ केले. आता ह्या पंच लोकांनी आता आमची सगळी व्यवस्था केलेली आहे. पाणी आम्हाला व्यवस्थित मिळतंय.
व्यवस्थित काम केलंय म्हटल्यावर आता आभार मानणारच की. व्यवस्थित केलंय, आमचं रुटीन लावलंय, लक्ष दिलंय आमच्याकडं.
गावात विकास कामं झालेत का तुमच्या?
हे चालूच आहे आता व्यवस्थित सगळं.
बर, पाणी आले, तुम्ही समाधानी आहात?
होय.
महिना झाला. बर, पाणी रोजच्या रोज येतंय का कसं?
होय, एक दिवस आड.
एक दिवस आड, म्हणजे तुम्हाला पुरेल इतकं पाणी दिलं जातंय?
होय.
कांबळे. आतापर्यंत पाण्याची टंचाई होती, आता पूर्ण पाण्याचा विषय मिटलेला आहे. पाणी भरपूर आहे. डेप्युटी सरपंच गुलाब पांढरे, सरपंच मंगल गोविंद पांढरे शिंदे याला ग्रामपंचायत आम्ही आभार आहे. पाणी आम्हाला व्यवस्थित
तुमचा किती वर्ष झालं पाण्याचा प्रश्न उपस्थित होता आणि कधी सुटला?
आहे. पूर्वीपासून.
मग ह्याच्या आधी तुम्ही पाणी कुठलं भरत होता?
टाकीचं.
टाकी कुठं गावाच्या बाहेर आहे का?
गावातच आहे.
गावातच आहे. बरं बरं आता पाणी आलंय, हे तुम्ही पाणी भरताय, तुम्ही समाधानी आहेत का?
हा, समाधान आहे.
बरं, तुम्ही आता ज्यांनी बाबा ह्या योजनेचं काम पूर्ण केलंय त्यांचं तुम्ही काय आभार
हा, आभार मानतो की त्यांचे.
मी जिल्हा परिषद शाळा कुडनूर येथील सहशिक्षक असून आमच्या शाळेमध्ये मुलांना पिण्याच्या पाण्याची अजिबात कसलीच व्यवस्था नव्हती. मुलं अगदी एक बाटली घेऊन शाळेमध्ये यायचे आणि दुपारी नंतर त्यांच्या पिण्याच्या पाण्याची कसलीच सोय होत नव्हती. पण ग्रामपंचायतने त्यांच्या एका योजनेतून अतिशय छान पद्धतीनं पिण्याच्या पाण्याची सोय आम्हाला करून दिलेली आहे आणि सर्व मुलं या योजनेचा आणि या पिण्याच्या पाण्याचा अतिशय छान पद्धतीनं फायदा घेत आहे. धन्यवाद.
यावेळी उपसरपंच गुलाब पांढरे म्हणाले,
मी गुलाब श्रीरंग पांढरे, उपसरपंच कुडनूर. आमच्या गावामध्ये गेले 25 वर्ष पाण्याची अनावस्था होती. पाण्याची 25 वर्षाची स्कीम, अर्धवट स्कीम हे आमच्या ग्रामपंचायतीने ताब्यात घेऊन आम्ही त्या ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेतल्यानंतर गावात पाणी पुरवठा नळ योजना नव्हती. ही योजना आम्ही पूर्ण करून गावात प्रत्येक घराघरामध्ये पाणी पोच केलेलं आहे. आमच्या ग्रामपंचायत सरपंच, आम्ही सर्व सदस्य, आम्ही सर्वांनी एकत्रित काम करून हे पाण्याची योजना पूर्ण करून ही पाणी प्रत्येक घराघरामध्ये पोच केलेलं आहे. आणि पाण्याची अवस्था पूर्वी बिकट होती, पण ती आता सध्या चांगल्या स्वरूपात गावात सुरू झालेली आहे. आणि त्यानंतर पाण्याच्या बाबतीत गावचा प्रश्न मिटलेला आहे. पाणी शाळेमध्ये, दवाखान्यामध्ये, ग्रामपंचायत या सर्व ठिकाणी गावात पाणी पोच केलेलं आहे. सर्वांना पाणी चांगल्या पद्धतीने मिळत आहे. लोकांची आम्ही चर्चा केली असता लोकांच्यातून लोकसुद्धा लोकांनी सांगितलं की पाणी आम्हाला सर्वांना वेळेवर आणि चांगल्या स्वरूपात मिळत आहे. पाण्याची असा प्रश्न मिटलेला आहे. त्यानंतर पाण्याच्या बाबतीत चांगली योजना गावामध्ये राबलेली आहे. आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर दवाखाना गावात आमच्या इमारत चांगली पूर्ण झालेली आहे. रस्त्यांच्या बाबतीत विचार केला तर गावामध्ये रस्ते पूर्ण वाडी वस्तीवरील रस्ते पूर्ण जवळजवळ झाले आहेत, रस्त्याच्या नोंदी झालेल्या आहेत. तसंच गावच्या वड्यावरील पूल कोकळ्यापर्यंत डांबरीकरण कोकळ्याच्या वड्यापर्यंत हे काम चांगल्या पद्धतीनं पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर शाळेच्या गावामध्ये प्राथमिक शाळेची इमारत चांगल्या स्वरूपात पूर्ण झालेली आहे. डबल मजली इमारत चालू केलेली आहे. त्यानंतर शिंदे वस्तीवर शाळा, त्या शाळेची सुद्धा अंगणवाडीची इमारत पूर्ण झालेली आहे. माने वस्ती अंगणवाडी ह्या शाळा यांची बाथरूम किंवा गेट किंवा फरशी बसवणं ही कामं चांगल्या स्वरूपात आमच्या ग्रामपंचायतीन या 5 वर्षात पूर्ण केलेली आहेत. आणि गावचा विकास, गावाच्या विकासामध्ये आरोग्य, शिक्षण, रस्त्यांची अवस्था ही चांगल्या प्रकारे आम्ही ग्रामपंचायतीनं आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करून घेतलेली आहे आणि गावामध्ये जवळजवळ प्रश्न सुटलेला आहेत. अशा स्वरूपात गावाचा विकास चांगल्या पद्धतीने आमच्या ग्रामपंचायतीनं पूर्ण केलेला आहे. आणि सध्या गावामध्ये जे काही कामं राहिले ती पण ती होण्याच्या मार्गावर आहेत आणि बऱ्यापैकी कामांची व्यवस्था झालेली आहे.
TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.